जय जय रामकृष्ण हरी. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. आषाढ महिना सुरू झाला की वारकऱ्यांना वेध लागतात, आस लागते ती भगवंताच्या, विठ्ठल भगवंताच्या भेटीची. आणि मग काय, कुणीही न बोलवता, निमंत्रण पत्रिका न छापता वारकऱ्यांची पावलं देहू आळंदीकडे वळतात आणि पंढरीच्या वारीची लगबग सुरू होते. बघा ना, वारी या शब्दातच संपूर्ण पारिवारिकता सामावलेली आहे. भक्त आणि भगवंत यांच्यामधला अखंड नामस्मरणाचा दुवा म्हणजे वारी. भगवंताची दुवा घेत चालली जाते ती वारी. संकट निवारी अशी ही पंढरीची वारी. आणि ही वारी किती देखणी, तर दिवे घाटातून मार्गस्थ होणारी वारकऱ्यांची लांब सडक रांग हिरव्यागार पानातल्या शुभ्र गजऱ्यासारखी दरवळत असते. वारी पंढरीच्या दिशेने गरजत असते. अशा या वारीचं अत्यंत देखण्या शब्दात वर्णन करत असताना संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर रामचंद्र देखणे असं म्हणतात की वारी म्हणजे काय, तर आळंदी हे ज्ञानपीठ आहे आणि पंढरपूर हे योगपीठ आहे. वारी म्हणजे ज्ञानपीठ आणि योगपीठ यांना जोडणारं असं प्रेमपीठ आहे. आणि मग काय, या प्रेमपीठाकडे मार्गस्थ होताना एक एक पाऊल पुढे पुढे टाकत असताना ही वारी आनंदवारी होऊन जाते. पण हे पाऊल कुठून कुठे पडतं, पुढे जातं म्हणजे, तर आपले संत सज्जन असं सांगतात की हे पाऊल कसं पडायला हवं, तर हे पाऊल लौकिकातून अलौकिकात, भौतिकातून अभौतिकात, बहिरंगातून अंतरंगात, स्वार्थातून परमार्थात आणि देहभावातून देवभावात जायला हवं, लीन विलीन व्हायला हवं. आणि म्हणूनच दरवर्षी आषाढी कार्तिकीला पायी जी यात्रा केली जाते त्याला आपण वारी असं म्हणतो. आणि ही वारी टाळ मृदुंगाचा गजर करत, संतांचे अभंग गात गात आणि ज्ञानबा तुकाराम नावाचा मंत्र जपत जपत पुढे जात असते. खरंच ज्ञानबा तुकाराम हा एक मंत्रच आहे, पण या मंत्रामध्ये फक्त ज्ञानबा आणि तुकाराम ही केवळ दोनच नावं नाहीयेत, तर ज्ञानबा ते तुकाराम यामध्ये सामावलेल्या सर्व संतांचा नामोल्लेख आहे. म्हणजे संत नामदेव, जनाबाई, एकनाथ, चोखोबा, सावतामाळी अशी सगळी मांदियाळी, ईश्वर निष्ठांची ही मांदियाळी आहे. विनोबा असं म्हणतात की ज्ञानबा तुकाराम हा एक मध्यम पदलोपी समास आहे. म्हणजे सत्पुरुषांची जर सार्वराष्ट्रीय परिषद भरवली ना, तर महाराष्ट्राची बाजू मांडण्याकरता या दोघांनाच पाठवावं लागेल. साने गुरुजींनी असं म्हटलंय की ज्ञानबा तुकाराम म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे हे खऱ्या अर्थानं हृदय सम्राटच आहेत.
ज्ञानबा तुकाराम हा जो महामंत्र आहे हा निर्माण झाला तो आपल्या इंद्रायणी नदीच्या पाण्यातून आणि म्हणूनच इंद्रायणीचे आपल्या महाराष्ट्रावर अनंत असे उपकार आहेत. कारण या पाण्यामध्ये पाचक ज्ञान आणि रोचक भक्ती पुरेपूर भरलेली आहे. इंद्रायणी म्हणजे काही फक्त पाण्याचा झरा नाही, तर तो आध्यात्मिक स्फूर्तीचा झरा आहे. ज्ञानियांचे गुरु ज्ञानेश्वर महाराज आणि भक्तांचे मुकुटमणी तुकोबाराय हे दोघंही इंद्रायणीचंच पाणी पिऊन पुष्ट झालेले आहेत, असं सगळं नितांत सुंदर वर्णन विनोबांच्या लेखात येतं. पुढे ते असं म्हणतात की नदीकाठचा प्रदेश हा सुपीक असतोच, पण इंद्रायणी काठच्या प्रदेशाने मात्र सुपीकपणाची कमाल केलेली आहे. कारण ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञानाचा कस आणि तुकोबाराय म्हणजे मूर्तिमंत भक्तीचा रस. अहो, इतका कस आणि इतका रस ज्या पाण्यात साठवलाय त्या पाण्याचं महत्त्व अपूर्वच म्हटलं पाहिजे ना. आणि इंद्रायणी नदी ही देहूवरून आळंदीकडे येते, पण भागवत धर्माची नदी मात्र आळंदीवरून देहूकडे वाहत गेलेली आहे. तर अशा या आपल्या भागवत धर्मातल्या सगळ्याच संतांनी वारीच्या माध्यमातून 18 पगड जातीतला समाज हा विठ्ठल नामाच्या ध्वजाखाली एकत्र आणला, लोकसंघटन केलं, डोळस भक्ती मार्ग दाखवला, भगवंताच्या नामाचं महात्म्य, महत्त्व आणि महती मुक्त कंठाने आपल्या अभंगातून गायली आणि या अभंगवाणीचा प्रसाद आपल्याला संतांनी दिलेला आहे. किती मोठं हे कार्य. आज आपल्याला माहिती आहे की समाजात नैतिक आणि भौतिक मूल्यांची पडझड झाली आहे, त्यातली दरी रुंदावतीये, पंचपक्वानांची संख्या वाढतीये, पण जीवनसत्वांचा मात्र भागाकार होताना दिसतोय. आणि याच अशाच काळामध्ये संतांनी अभंगातून दिलेलं हे जे नवनीत आहे, तत्वज्ञानाचं नवनीत आहे, हे आपल्याला पोषक ठरणार आहे आणि हे आपल्यातलं सत्वसुद्धा आणि तत्वसुद्धा कधीच हरवू देणार नाही, यात काही दुमत नाहीच. संत म्हणजे विचारांचे वटवृक्ष आहेत. त्यामुळे या विचारांच्या वृक्षांच्या तत्वज्ञानाच्या सावलीत जर आपल्याला बसता आलं, आपल्याला विसावता आलं, तर आपलीच वृद्धी होणार आहे, आपलं गुणवैभव वाढणार आहे, समृद्धता येणार आहे आणि त्यासाठीच वारी हे एक निमित्त आहे. वारी हे आपल्या सगळ्यांचं सांस्कृतिक आणि धार्मिक वैभव आहे, संचित आहे. ते असं जपूया आणि अधिकाधिक वृद्धिंगत करूया आणि ते आचरणात सुद्धा आणूया. जय जय रामकृष्ण हरी.